शेतकरी मित्रांनो नमस्कार. बऱ्याच शेतकरी मित्रांचं माझ्या पोस्टवर कमेंट होत्या की साखळी कशी तयार केली सांगा. बऱ्याच शेतकरी मित्रांना हे जाणून घ्यायचं होतं, तर त्याच्याबाबत आता मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं कसं दिसतंय बघा. हा आपला मुख्य पाट आहे. हा मुख्य पाटाने इथं ही पाईप घालून घेतल्या, म्हणजे पाणी तुम्ही बघितलं तर हिथनं हे एंटर करणार आहे. हिथनं एंटर केलं पाणी की तुम्ही बघितलं तर ही इथंपर्यंत पोचणार पाणी ह्या बाजूनं, बरोबर. हे फुल भरलं की मग पाणी परत रिटर्न येणार, मग ह्या बाजूनं इकडं जाणार पुढं, बरोबर. हे असंच पुढं पाणी परत बघा इकडं जाणार, हे परत फुलं भरलं जाणार, हे भरलं की परत याच्यातनं पाणी इकडे येणार. म्हणजे हे बघा असं, म्हणजे परत पाणी ह्या बाजून जाणार, परत इकडं जाणार पाणी, तुम्हाला दिसतंय इकडं या इथंवर पाणी जाणार, परत इथनं इकडं, परत असं, परत असं पुढंपर्यंत जाणार. पुढं भरलं की परत इथनं पाणी परत एंट्री करतं, परत पुढं, परत भरलं की असं, म्हणजे असं हे पाणी पूर्ण प्रवास करते ह्याच्यामध्ये. ह्या पद्धतीनं ही साखळी तुम्हाला तयार करावी लागते. ह्याला आमच्याकडं दोन सऱ्याची साखळी म्हणतात. जिथं पाणी, खरं तर ही पद्धत योग्य नाही, तुम्हाला सांगतो. पा पान पाटानंच पाणी द्यायला पाहिजे किंवा सरळ दंडानं द्यायला पाहिजे, पण इथं पाणी कसं आहे, जमीन हलकी आहे, उतार खूप आहे, त्यामुळे ह्या पद्धतीनंच करावं लागतं, तरच शेताला पाणी बसतं.